MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
म्हणणार अशोक बापू पवार बरोबर मी आहे. त्यांना आज मी काय जाहीर पाठिंबा दिला आहे या पहिला नव्हता असं म्हणणार नाही मी. म्हणजे मी आत्ता तुम्ही ऐकलं असेल बाहेर पण मी आत्ताच बोललो की आमचे वैयक्तिक संबंध आहेत. मी गेली 3 टर्म मी नगरपालिकेत होतो आणि गेली 3 टर्म अशोक बापू पवार हे माझ्याबरोबर घर टू घर शिरूर शहरामध्ये माझ्याबरोबर त्यांची पूर्ण फॅमिली हे आमच्याबरोबर पूर्ण 2007, 2011 आणि 2016मध्ये 3 इलेक्शनमध्ये मी नगरपरिषदेमध्ये उभे राहिलो होतो आणि पूर्ण त्यांच्या फॅमिलीने माझ्याबरोबर प्रचार केला. म्हणजे असं मी कोणाला पाठिंबा दिला आहे, कोणाच्या बरोबर आहे, कोणाच्या बरोबर नाही, माझे सगळ्यांचे संबंध खूप चांगले आहेत. आणि मी कुठल्या पक्षात पण नाही. मी पक्ष म्हणून नगरपालिकेत पण कधी काम नाही केलं. हा आपला आहे, हे आपले कोणी विरोधक आहे, हे काम नाही. जितकं चांगलं काम करता येईल तो करण्याचा मी नगरपालिकेत पण प्रयत्न केला. आणि आत्ता पण मी तो ओपनली सगळ्यांना सांगत होतो की मी अशोक बापू पवार बरोबरच आहे. पाठिंबा देण्याचा प्रश्नच येत नाही. पाठिंबा माणूस कधी येतो की मागणं बोलतो आणि नंतर मी आज अचानक आलोय तर त्याला पाठिंबा तुम्ही म्हणू शकता, पण मी त्यांच्या बरोबरच आहे, त्याच्यामुळे पाठिंब्याचा प्रश्नच येत नाही असं मला वाटतं.
काही दिवसांपूर्वी माऊली कटके यांचा फोटो तुमच्यासोबत असताना एक व्हायरल झालेला आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
हो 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 हो. माऊली कटके पाडव्याच्या दिवशी मी शिरूरमध्येच असतो. दिवाळीचे आम्ही 4-5 दिवस मी जरी का व्यवसायानिमित्त पुण्याला राहत असलो तरी कुठलाही धार्मिक कार्यक्रम असेल तर आज पण आम्ही शिरूरलाच असतो. आणि शिरूर ही आमची जन्मभूमी, कर्मभूमी आहे. आणि पाडव्याच्या दिवशी शिरूर शहरातले बरेच लोक सदिच्छा भेट द्यायला आम्ही त्यांच्या घरी जातो, ते आमच्या घरी येतात. तसं आता शेवटी प्रचार आहे, प्रचारामध्ये ते पण उमेदवार आहेत, ते इथे आले, मी त्यांचं स्वागत केलं, त्यांच्याशी बोललो पण, त्यांनाही शुभेच्छा मी दिल्या. मी ते इथं आले म्हणून मी त्यांच्याशी बोललो, फोटो का माझे लोक तुमच्यासारखे पत्रकार लोक काही काही होतील ते फोटो काढायचे, म्हटलं थांबा असं फोटो नका काढू. मी त्यांच्या गळ्यात हात घातला आणि म्हटलं आता किती तुम्हाला फोटो काढायचे काढा, कारण त्यांचे माझे काय संबंध खराब नाही आहे आणि मी कुठल्या पक्षात पण नाही आहे. माझा त्यांचा परिचय आत्ता आत्ता झालेला आहे आणि अशोक बापूंचा परिचय माझा हा वर्षानुवर्षाचा परिचय आहे. पवार फॅमिलीशी आमच्या वर्षानुवर्षाचे संबंध आहे. म्हणून असं काही सांगता नाही येणार मला की बाबा ते आले होते. आता कोणी आला त्यांचं स्वागतच आहे. उद्या इथे समजा माझ्या इथं आले, मी त्यांचं स्वागतच करेन.
राजकारणाची समीकरणं पाहता महाराष्ट्रात कुणाचं सरकार येईल असं तुम्हाला वाटतं?
ते मला सांगता येत नाही. मी शिरूरपुरतं फक्त बोलू शकतो. मी सांगितलं तुम्हाला, मी कुठल्याही पक्षात नाही. सगळ्या पक्षांचे सगळ्या नेत्यांशी माझे खूप चांगले संबंध आहेत आणि त्याविषयी बोलण्या इतका मी मोठा माणूस नाही आहे. मी शिरूर शहरापुरतं नक्कीच तुम्हाला सांगू शकेन. नगरसेवक हे आता मला मोजता तर येणार नाही की किती होते, पण बरेच नगरसेवक आहे, महिला नगरसेवक पण होते, पुरुष नगरसेवक पण होते, जे जे आमच्या बरोबर होते. मग ते इलेक्शनच्या वेळेस ते वेगवेगळ्या पक्षात ते असतील, पण आत्ता शिरूर शहराची परिस्थिती पाहताना बरेच नगरसेवक नगरसेविका ह्या आत्ता अशोक बापू पवारांबरोबर, कारण याचं कारण की अशोक बापू पवारांनी नगरपालिकेमध्ये प्रत्येक कामाला बरीच त्यांनी साथ दिली, भरपूर त्यांनी निधी आणण्याचा आम्हाला प्रयत्न केला आहे. सगळ्याच पक्षांनी, सगळ्याच पक्षाच्या लोकांनी आम्हाला नगरपालिकेत सहकार्य केले. कुठल्या एक पक्षाने सहकार्य केलं असं मी म्हणणं हे थोडंसं इलेक्शनच्या होत्याने असं मला म्हणणं योग्य वाटणार नाही. तर माझ्या आज पण सगळ्या नेत्यांशी संबंध खूप चांगले आहेत आणि मी कुठल्याही पक्षात असं नाही आहे. वैयक्तिक मी अशोक बापूंच्या बरोबर आहे.
शिरूर शहर विकास आघाडीतले काही नगरसेवक आज यांच्या बरोबर नाही आहेत, त्याबद्दल आपण
हो का, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी आजपर्यंत 2007 पासून नगरपालिकेत आल्यानंतर मी कुठल्याही नगरसेवकाला या नगरसेविकेला मी कधीही सांगितलं नाही की बाबा मी अमुकचा प्रचार करतो म्हणून तुम्ही बरोबर या. हा इलेक्शनमध्ये प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो आणि मी कधी कोणाला बळजबरी करत नाही.
भाऊ, 2014, 2019 तिन्ही वेळेस आपण बापूंबरोबर आहात. बापूंची विजयाची हॅट्रिक यावेळेस तुम्ही आत्तासुद्धा बरोबर आहात, तर 2024ला विजयाची हॅट्रिक होईल का असे वाटते का तुम्हाला?
हो, मला तर 101% खात्री आहे की बापू नक्कीच विजयी होतील आणि त्यांना महाराष्ट्र सरकार जर महाविकास सरकार आला तर बापूंना नक्कीच मंत्रिपद पण मिळेल, कारण की त्यांचं काम हे खूप चांगलं आहे. लोक म्हणतात बापू थोडे स्पष्ट वक्ता आहे, जरूर बापू हे स्पष्ट वक्ता पण आहे, पण जो काम करतो ना त्याला मागं पुढं बोलून चालत नाही, त्याला डायरेक्ट बोलावं लागतं. असं मला वाटतं की जो डायरेक्ट बोलतात ना तेच खरं चांगलं काम करू शकतात असं मला वाटतं.